मागील पाच वर्षापासून दर्यापूर शहरात श्री गजानन महाराज विजय ग्रंथाचे सामूहिक पारायणाचे आयोजन करण्यात येत आहे. यावर्षी सुद्धा दर्यापूर शहरात सव्वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी एक दिवसीय सामूहिक महापारायणाचे आयोजन प्रसाद मंगल कार्यालय अमरावती रोड दर्यापूर येथे आयोजित केले आहे. श्री संत गजानन महाराज विजय ग्रंथाचे मुखोदित वाचक विद्या पडवळ ठाणे मुंबई यांच्या अमृततुल्य वाणीतून उपस्थित भक्तजनांसमवेत पारायण होणार आहे. त्याबाबत नुकतीच दर्यापूर महापारायण समिती सदस्यांची सभा प्रसाद मंगल कार्यालय येथे संपन्न झाली. त्यामध्ये सव्वीस नोव्हेंबरला जागतिक महापारायण दिनी एक दिवसीय एकवीसशे भक्तगणांसमवेत महापारायण करण्याचे ठरविले आहे. तसेच श्री संत गजानन महाराज यांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेल्या जयपूर मोताळा येथील महाराजांच्या साक्षात्कारी पादुका दर्शनाचा सोहळा सुद्धा आयोजित केला आहे. सोबतच पारायणानंतर लगेच महाप्रसादाचे व महापारायणामध्ये अल्पोपहाराचे आयोजन करण्याचे ठरले. दर्यापूर शहरापासून प्रसाद मंगल कार्यालय थोडे अंतरावर असल्याने बस स्टँड परिसर व सिव्हिल लाईन दर्यापूर येथून सकाळी मोफत बसेसची व्यवस्था राहणार आहे. महापारायणामध्ये सहभागाकरिता व सेवेकरिता नोंदणी कार्यालय प्रसाद मंगल कार्यालय अमरावती रोड व बस स्टँड चौकातील मैत्री हॉटेल येथे सुरू करण्यात आले आहे. तेथे स्वइच्छेने अन्नदानासाठी अन्नधान्य व नगदी रुपयाने देणगी स्वीकारण्यात येणार आहे. या आयोजन सभेला पारायण समितीचे सदस्य सतीश भारसाकडे, शुभम घाटे, नंदकिशोर वैराडे, सचिन कायल, अनिल खंडारे, चित्तरंजन सांगोले, गजानन देशमुख, संतोष मिसाळ, मनोज बोर्डे, निखिल मलिये, मनोज तायडे, ज्योती हावरे, शुभांगी येवले, रेखा धांडे, वैष्णवी खंडारे, प्रभाकर पाटील तराड, नितीन सावरकर, कपिल पोटे, जयश्री चव्हाण, ज्योती सोमवंशी, धनेश ढोके आदी भक्तगण उपस्थित होते. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.